नमस्कार मंडळी, मी MANOJ KASABE, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज व्हिडिओ करायचं कारण असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये कार्यक्रम केला होता मी आमोशा दिवशी, अं, आपल्या गावाच्या जवळच केला होता कार्यक्रम. तर कार्यक्रम झाल्यावरती अं, त्याचा पहिला कार्यक्रम झालेला आहे त्यांचा, म्हणजे तर पहिला कार्यक्रम असा झाला की ज्याला अं, केस नाही, ती ज्याला आभरण नाही, म्हणजे अं, एक आपण आराधीच म्हणू शकतो, त्यांनी कार्यक्रम केला आहे तो. आणि तो कार्यक्रम त्यांचा सक्सेस झाला नाही, त्यातून त्यांना काही प्रचिती घडली नाही. आणि त्याच्यामुळे मला विचारायला आली की मी त्यांना म्हणलं नाही तुमचा चुकीचा झाला आहे. मला हे विचारलं की बाबा कार्यक्रम अं, लक्ष्मीचा करायचा आहे, कसा असतो? तर लक्ष्मीला पोतराज असतो. तुमच्या त्या माणसानं चुकीचा केला हे शब्द माझ्या तोंडनं कधी जाणार नाही. त्या कार्यक्रम झाला, सगळं व्यवस्थित झालं, पण ज्यांनी पहिला कार्यक्रम केलता त्यांनी अं, दुसऱ्या माणसाला पुढं घातलं आणि सांगितले की तुझा आताचा बी कार्यक्रम चुकीचाच झाला. माझं सांगणं आहे, जे सांगतंय त्यांना कोणी का असं एक सौजड नावं काय घेत नाही मी, अशी लोकांची घरं जाळायची बंद करा. पहिलं घर जळलंय त्यांचं, आता त्यांना सुधरू द्या, ह्यातनं वर येऊ द्या काहीतरी. सगळ्या तुमच्याच गोळा डोक्यानं गोष्टी नसत्या त्या, किंवा आराधना आराध्याची कामं करावी. पोतराजाच्या कार्यामध्ये हस्तक्षेप केलेला MANOJ KASABE खपवून घेणार नाही. वॉर्निंग समजा आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचल. MANOJ KASABE पाचशे पोतराज घेऊन तुमच्या दारामध्ये येणार. आता ही व्हिडिओ बघून तुम्हाला एक माफीचा व्हिडिओ मला फीडबॅक द्यावा लागेल, पाठीमागं द्यावा लागेल. कार्यक्रम झाला, कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते लक्ष्मी यायच्या. तुमचा कार्यक्रम चुकीचा झाला असं सांगताय, आदल्या दिवशी देवी ठेवायची, काय संबंध? देवीनं सपनात येऊन सांगितलं का कोणाला की मला आदल्या दिवशी लपवून ठेवा? अशा कुठल्या शास्त्रात लिहिलंय की देवीला लपवून ठेवायची किंवा आदल्या दिवशीच ठेवायची, आणि का ठेवायची हे जर मला सांगितलं तर बरं होईल भाऊ. तू <clears throat> त्याचं शास्त्र माहिती पाहिजे, कुणीही बोलायचं नसतं. आम्ही दहा पाच लाख रुपये खर्च करून कारणं केले ती, त्यासाठी ज्या त्या गोष्टीची लायसन लागते. तुम्हाला सुद्धा पोतराज व्हावं लागेल, केस वाढावं लागतील, आभरण घालावं लागेल, आणि मग एखाद्या पोतराजाला आडवं लावायचं बघावं लागेल. लक्षात ठेवा, एखाद्याच्या मनामध्ये असा संभ्रम भरवून एखाद्याची घरं जाळायची बंद करा. आणि लक्ष्मीला मंत्र काय असतो तर ऐका, मंत्र काय आहे लक्ष्मीला? ज्योतिबाच्या नावानं चांग भलं आणि आईराजा उद कानात सांगितलं का? आणि नसलं सांगितलं तर मग तुझा गुरुमार्ग चुकला. लक्ष्मीला आईराजा उद उद मंत्र आहे का? लक्ष्मीला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं मंत्र आहे का?
असं काही लोकांच्या मनात भरवायचं. आणि हा नवीन ऐकाय भेटलं आणि जे काय माझे चॅनलवरती आहेत किंवा नवीन माझे बघतात, बरेचसे मला रोज कॉल येतात, त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा बनल किंवा त्यांच्यासाठी एक माहितीचा व्हिडिओ बनवून आजचा व्हिडिओ करतोय मी. त्याचं म्हणणं होतं की लक्ष्मीला टिळा दिला नाही किंवा जळातनं काढताना तिला रक्त लावलं नाही. आता मला कमेंटमध्ये सांगा, लक्ष्मीला रगात लावते ती का, तिला रक्त पाजते ती का, कुणी बी सांगायचं मला. मूळ स्तंभामध्ये लिहिलेलं आहे, नरबळी दिलाय, तिनं मागून घेतलाय का तर ती उत्मात करत होता नरबळी, पण तिला नाही. ज्यावेळेस दैत्याचा वध केला तिने, त्यावेळेस दैत्याने तिला मागून घेतलं होतं तिच्याकडनं की आई जरी तुला सगळं गोडाचं असेल पण माझ्यासाठी तिकटाचं लागल मला. ती दैत्यासाठी आहे, तुम्ही देवीलाच पाजायचा चालला काय म्हणे तर तुझं तिथं चुकलंय देव देव, देवीला रगात लावलं नाही. काय सांगताय, काय लोकांच्या मनात भरवताय अंधश्रद्धा. आम्ही लोकांना अंधश्रद्धेतनं बाहेर काढतो, तुम्ही घाला अजून आतमध्ये अंधश्रद्धेमध्ये. देवीला रक्त लावायची काय गरज आहे? ती दैत्य मांडतोय काय, त्याला पोळ्या चारायच्या का त्याला? काय गरज नाही. देवीला कुठल्याच तिखट चालत नाही, कुठल्याच देवीला. आता तुम्ही म्हणसाल, माहितीचा सांगतो तुम्हाला व्हिडिओ आजचा, तुळजापुरीमध्ये तिकटाचा निवद असतो, देवळात जात्यात, पण व्यवस्थित लक्ष कोणाचं गेलंय का तिकडं? असतो तिकटाचा निवद. तो निवद कुणासाठी असतो? देवीनं पायाखाली जे राक्षस धरलाय दाबून, तुम्ही देवीची मूळ मूर्ती बघितली नसल्यामुळं जी काय मला बोललोय त्याला काय माहितीच नसेल. असा कधी तोंडा पूर्ण घास जात नाही मूर्तीच्या देवीच्या तुळजापुरात. खालनं ताट फिरवलं जातं कोणाला, खाली तर इथे धरलाय पायाला, त्यानं मागूनच घेतलं होतं मरताना. शेवटची इच्छा काय आहे असं सुद्धा विचारलं जातं माणसाला, तवा देते. तसं त्या दैत्याला आईनं वर दिलता, त्याच्यासाठी तिकटाचा निवत खालनं फिरवून जातो आणि गोडाचा निवत आई साहेबांच्या तोंडाला असा दावून चारूनच आपल्यापर्यंत गोडाचा निवद येतो. कुठल्याही देवाला चुकून रक्त लावू नका, असं काही कोणाचं ऐकून संभ्रमामध्ये जाऊ नका, वाईट वक्त करू नका. हा, आणि देवी पाण्यातलं आदल्या दिवशी ठेवलं म्हणून काही ते रुसत नाही. आणि मोकळ्या घागरी घेऊन जळावर शिवाला गेला, भरलेल्या घागरी घेऊन देवीला गेल्यावर देवीला जळाला न्यायचीच कशाला बाहू, ही माहित आहे का तुला? आपण जळ कशासाठी काढतो? देवीसाठी, बरोबर आहे. मग जळावर काय आधी तिथं देवी लपून ठेवायची, तिथंच कळशा भरायच्या आणि हाय असं कळशा घेऊन देवी घेऊन जायची का? असं लोकांचं वाटोळं करायचं बंद करा, लोकांच्या मनामध्ये काही भरवायचं बंद करा. स्टॉप कर थोडा. आता तुमच्या सांगण्याने त्या माणसाने एवढा खर्च केलाय कार्याचा, चार माणसं गोळा केली, जेवण खावण केलं, तर आता हे सगळं पाण्यातच गेलं का सारं तुमच्या माहितीनुसार? म्हणजे देवदेवळातून कळशा भरून न्यायच्या, जळ भरून न्यायचा, कुठलं शास्त्र काढता तुम्ही? कशाचं?
देवच जळातनं काढायचं नाही, कळशा भरून कुठल्या न्यायच्या देवाला? तुम्हाला माहिती आहे का? या शास्त्र यातलं माहीत असलं तर ह्याच्यात पाऊल टाकायचं. दैवत बसवणार आहे मी, कोण बोलले त्यासाठी नाव घेत नाही मी. गावामध्ये येऊन तुमच्या नावाने त्या ठिकाणी सर्व दैवत गोळा करणार आहे. तुला काय माहिती नाही, याचं काय लायसन आहे तुझ्याकडं विचारणार आहे. लवकरच येणार आहे मी त्या ठिकाणी. जर मला व्यवस्थित माफीचा व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचला तर ठीक, नाही तर पाचशे पोत्रात माझा दारात आणून उभा करणार आहे आसूड घेऊन. लक्षात असावं. असं एखाद्याचं वाटोळा करायचं नाही, एखाद्याच्या मनामध्ये काही पण भरवायचं नाही. आणि गुरुमंत्र दिला का आंबाबाई आय राजा उद उदन ज्योतिबाच्या नावानं चांगलं असला मंत्र असतो का? आणि मी सांगल का मंत्र बाहेर असा ही मंत्र असतो म्हणून? गुरुच्या मंत्रात कुठले बी ताकद असते ना, असं चुकीचं काही बी सांगायचं नसतं. जी बोलल त्याच्यात सुद्धा ताकद असते गुरुच्या मंत्रात, माहिती आहे का? काय बी देऊ दे मंत्र त्याने, पण तुम्ही आई राजा उदन ज्योतिबाचं चांगलं लक्ष्मी याला ती मंत्र असतो का? काय पण काय पण कोण बोलत नसलं, पण MANOJ KASABE गप बसणाऱ्यातला नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. लवकरात लवकर माझा कॉल घ्या, तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही फोन उचला, मला दोन गोष्टी बोलायच्यात तुम्हाला. असं भिवून पळायचं नाही. तुमच्या घरी यायला तयार आहे मी गावामध्ये. दैवामध्ये जो व्यक्ती चुकीचा करतो ही गोष्ट मला पटत नाही. मला डुप्लिकेट गोष्ट आवडत नाही. मी डुप्लिकेट कधी कोणाचं केलेलं नाही किंवा करत नाही. मी जर कोणाचं डुप्लिकेट केलं तर आई महाराजांनी मला बघून घेईल, माहिती आहे का? पण तुम्ही जे लोकांच्या मनात तुमचं वाचवायसाठी किंवा तुम्ही ज्या चुकीच्या गोष्टी केल्या त्या त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी तुम्ही ज्या गोष्टी करताय, त्यांच्या मनात जी भरवताय, ही थांबवा. बाकीकडे चालेल, MANOJ KASABEकडे चालणार नाही त्या, त्या गोष्टी. आणि लवकरात लवकर फोन माघारी रिटर्न करायचा मला, आणि व्यवस्थित काय गोष्टी आहे त्या काय नाही ती मला बोलायचं. धन्यवाद. नाहीतर सर्व पोत्रात पाचशे पोत्रास घेऊन दारात उभा राहीन मी उद्याच्या उद्या. कार्यक्रम आहे मला उद्या येरमाळ्याचा कार्यक्रम राहिला तिकडे, पण मी तिथं उद्या पोचेन.